आपण जर पाहिलं तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या माध्यमातून अनेक उमेदवार आपापला प्रचार करतात. राष्ट्रवादीच्या उमेदवारांना अजितदादांच्या दुःखाचं त्या ठिकाणी सावट असलं तरी उमेदवारांना प्रचार करावा लागतो. उरुळी कांचनमधील जितेंद्र बडेकर हे जिल्हा परिषद गटातील उमेदवार आहेत, ते घरोघरी फिरतात. काय वातावरण वाटतंय, अजितदादांचं दुःख काय, मतदार काय सांगतायत?
खरं तर दादांसाठी मत मागायला, मी माझ्यासाठी मत मागायला तर दादांविषयी लोक डोळ्यात पाणी येते लोकांच्या आणि लोक हात जोडतात येत की तुम्ही येऊ नका, आम्ही दादांचं राहिलेलं आम्ही स्वप्न पूर्ण करू. आणि आमच्यासारख्या उमेदवाराची मानसिकता अतिशय खराब आहे, कारण दादा जाणं हे असह्य आहे, अजूनही विश्वास बसत नाही. लोकांपर्यंत जायचं म्हणलं पण दादांनी दिलेली उमेदवारी हे लोकांपर्यंत जाऊन आपण सार्थ केली पाहिजे, दादांचं स्वप्न पूर्ण आपण केलं पाहिजे. आणि ल आताच्या परिस्थितीला की लोकांमध्ये एक भावनिकता दादांविषयी आहे की बाबा आज दादा नाही आहे, दादांच्या श्रद्धांजलीरूपी उमेदवारांच्या पाठीशी आम्ही उभं राहायचा निर्णय घेतला, असे सगळ्या लोकांची भावना आहे. आणि सगळ्या माता भगिनी, दादांच्या लाडक्या बहिणी ह्या दादांची रोज आठवण काढतात येत. आता बऱ्याच ठिकाणी घरी गेले की स- आम्ही हात जोडले की सगळ्यांच्या डोळ्यात माता भगिनींच्या सगळ्यांच्याच पाणी येते. काही लोक ज्यांचा राजकारणाशी संबंध नाही की ज्यांचा कधीच अजितदादाशी संबंध नाही आला, असे सुद्धा लोकांच्या घरी आज तीन चार दिवस झाले स्वयंपाकही नाही आणि लोकांची मानसिकता अजिबात जाग्यावर येत नाही अजूनसुद्धा.
बोला दादांच्या बद्दल.
आज दादांच्या जाण्यामुळं आज जनता सगळी दुःखी झालेली आहे आणि त्यांच्या जाण्यामुळं सगळी घड्याळाचंच काम करणार आहेत. दादांच्या जाण्यामुळं जे अधुरं स्वप्न राहिलेलं होतं दादांचं ते पूर्ण करण्यासाठी सर्व जनता अशी म्हणते की आम्ही घड्याळाचंच काम करणार, घड्याळाच हे मतदान करणार.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.